राजहंस. रघुनाथ पंडित. रघुनाथ पंडित हे सतराव्या शतकातील एक कवी होत. त्यांनी दमयंती स्वयंवर हे कथा काव्य लिहिले आहे. त्यांची वर्णनशैली मनोवेधक असून निरीक्षण सूक्ष्म आहे. राजहंस. सवे सेना भूपाळ निघालाहे, शिव लंघी उद्यान एक पाहे. रिघे तेथे मित सेवकांसी बाहे, फौज सारी बाहेर उभी राहे. तया वनी एक तटाक तोये, तुडुंबले तामरसाण पाये. निरंतरामंद मरंद आहे, तपातही वास्तव्य रिक्त नोहे. तया सरोवरी राजहंस पाहे, राजहंसाचा कळप पोहत आहे. तयासाठी हे वापिकाच पोहे, नकळे नळे केली हे कोण म्हणे नोहे. त्यातील एक कलहंस तटी निजेला, जो भागला जलविहार विशेष केला. पोटीच एक पद लांबविला दुजा तो पक्षी तनु लपवी भूप तया पाहातो. टाकी उपानह पदे अतिमंद ठेवी, केली विजार पडी डौलही मौन सेवी. हस्ती करी वलय उंच अशा उपाशी, भूपे हळूच धरिला कलहंस पायी. कलकल कलकल हंसे फार केला सुटाया, फडफड निज पक्षी दाविले की उडाया. नृपतीस मणिबंधी टोचिता होय चंचू, धरी सुदृढ जया तो काय सोडिली पंचू. तदितर खग भेने वेगळाले पळाले, उपवन जल केली जे कराया मिळाले. स्वजन गवसला जे त्याजपाशी नसे तो, कठीण समय येता कोण कामास येतो. छान अशी कविता राजहंस, रघुनाथ पंडित यांची ही कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.